सुरेश भाऊ, आपला शिवसेनेमध्ये प्रवेश कधी?
वाणी साहेब, खरं तर काल दादांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आणि निवडणुकीच्या काळात दादांना मी खरं तर जाहीर पाठिंबा दिला होता. मी एक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, एक राष्ट्रवादीच्या विचारातून वाढलेलो आहे. त्याच्यामुळं आणि गेल्या आठ ते दहा दिवस मी प्रयागराज कुंभमेळ्याला असल्यामुळं कालच मी आलो. दादांना सांगितलं की मला सगळ्यांशी एकदा चर्चा करू द्या, येत्या आठ दहा दिवसात आपण चर्चा करून ठेवू.
धनुष्यबाण हाती घेणार?
सगळ्यांची चर्चा करून वाणी साहेब, जे सगळेजण म्हणतील शेवटी आपले जीवभावाचे सहकारी आणि हा शेवटी हा राजकीय भूमिका आहे. दादांना जी आम्ही अपक्ष उमेदवाराला जो पाठिंबा दिला, आज शेवटी एखाद्या पक्षात जाणं म्हणजे राजकीय भूमिका आहे. पण तरी पण आदरणीय शरदांच्या नेतृत्वाखाली खरं तर दादांना पण तसं सांगितलं की मला सगळ्यांची चर्चा करतो पण आपण ठरवू.